आशा वर्कर ज्या 10-10:30 वाजतापासून इथे आलेले आहात, मोठ्या संख्येने आल्या. जास्त उशीर झाल्यामुळे महानगरपालिकेने सुद्धा आज विविध मंत्र्याचे काही कार्यक्रम लावलेले आहेत वेगवेगळ्या जागी आणि मोठ्या संख्येने आशा वर्कर इथे येऊ नये म्हणून सर्व आशा वर्करला तिथे गर्दी करण्याकरता ताकीद दिलेली अधिकाऱ्यांनी. त्यानंतर सुद्धा मोठ्या संख्येने आशा वर्कर इथे आलेले आहेत. चंद्रशेखर बावनकुळे साहेब जे आमचे महसूल मंत्री आहेत व नागपूरचे पालकमंत्री आहेत, यांच्या जनता दरबार नियोजन भवन नागपूर येथे आयोजित करण्यात आला होता. केंद्राचे जानेवारी पासूनचे थकीत असलेले मानधन, राज्याचे मार्च महिन्यापासूनचे थकीत असलेले मानधन व आता जे आशा वर्कर करता वयोमर्यादा जे 60 वर्षे जे ठेवण्यात आलेली आहे त्याविषयी चर्चा करण्याकरता मोठ्या संख्येने आशा वर्कर इथे उपस्थित झालेले आहेत. आतमध्ये गेल्यानंतर बावनकुळे साहेबांनी सर्व आशा वर्कर यांना आतमध्ये बोलावण्याकरता सांगितले. सर्व आशा वर्कर आतमध्ये गेल्यानंतर त्यांनी सर्वांसमक्ष सकारात्मक चर्चा केली आणि सकारात्मक निर्णय त्यांनी घेतलेला आहे. सर्व आशा वर्करच्या समक्ष त्यांनी राज्याचे आरोग्यमंत्री आबिटकर साहेब यांना फोन लावून स्पीकर चालू करून त्यांच्याबरोबर चर्चा करून दिली. केंद्राच्या मानधन जे 6 महिन्यापासून जे थकीत आहे त्याची तडकाफडकी व्यवस्था करा. 60 वर्षाची वयोमर्यादाची जी कालावधी जे मांडण्यात आलेली आहे त्यावर तुम्ही योग्य निर्णय लवकरात लवकर घ्या आणि इतर प्रश्नाला घेऊन तुम्ही 2-3 दिवसामध्ये तात्काळ मीटिंग लावा, हे बावनकुळे साहेबांनी त्यांना सांगितलं. आशा वर्करने आपले प्रश्न मांडण्याकरता कोणीतरी एक आशा प्रतिनिधी म्हणून बोलावं म्हणून राज्याचे उपाध्यक्ष व नागपूरचे महासचिव कॉम्रेड प्रीती मेश्राम या स्वतः आबिटकर साहेबांबरोबर जे राज्याचे आरोग्यमंत्री आहेत त्यांच्याबरोबर त्यांनी फोनवर चर्चा केली. त्यांनी आशांचे प्रश्न त्यांना समजावून सांगितले. त्याचबरोबर केंद्राचे जे प्रश्न लंबित आहेत त्या प्रश्नाला घेऊन केंद्रीय आरोग्यमंत्री नड्डा साहेब यांच्या बरोबर पण लवकरात लवकर मीटिंग लावणार आहेत, असेही त्यांनी आश्वासन दिलेले आहे. आज जे सकारात्मक भूमिका जे बावनकुळे साहेबांनी घेतली त्याबद्दल आम्ही समाधानी आहोत, पण लवकरात लवकर समाधान होईल याची वाट बघणे हे गरजेचे आहे. आम्हाला विश्वास आहे, विश्वासघात झाल्यास पुढचं पाऊल काय आहे हे सर्वांना माहिती आहे. 2023चे उदाहरण आहे, 2024चे उदाहरण आहे. जे संप जो आहे तो ऐतिहासिक संप महाराष्ट्रामध्ये झाला आणि मोठा गाजला सुद्धा. तर अशी वेळ येऊ देणार नाही बावनकुळे साहेब, असा आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे. म्हणून लवकरात लवकर ते निर्णय घेणार आहेत याची आपण वाट बघणे गरजेचे आहे. आपल्या समक्ष कास्टाईप महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुणजी घारे साहेब आहेत. ते पण तुम्हाला तुमच्या आंदोलनाशी तुमच्या पाठीशी ते उभे आहेत. प्रत्येक वेळेस ते राहतात तुमच्या प्रश्नाला घेऊन. ते 2 मिनिट मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. बोला बोला.
सर्व मोठ्या संख्येने उपस्थित झालेल्या सगळ्या आशा वर्कर्स, राजेंद्र साठे साहेब, तुमच्या महासचिव राष्ट्रीय सीतारामजी राठोड आणि आपण उपस्थित सर्वांना नमस्कार. आज तुमच्या प्रश्नांवरती बावनकुळे साहेबांनी ज्या प्रकारची सकारात्मक भूमिका घेतली त्या तुमच्या एकजुटीमुळे दिसून येतं. तुम्ही एवढ्या संख्येने उपस्थित झाला ना आणि म्हणून त्यांना ते दखल घ्यावी लागली. हे एकजूट तुम्ही कायम ठेवली पाहिजे. मागच्या वेळेस आम्ही बावनकुळे साहेबांना भेटलो होतो की तुमचा बराचसा जे प्रश्न आहे ते केंद्र सरकारशी संबंधित आहे आणि आरोग्यमंत्री नड्डा साहेबांसोबत. तर त्यांनी आपल्याला पत्र दिलेलं होतं, त्यांना पत्र दिलेलं आहे की यांच्या प्रश्नांवरती तात्काळ बैठक लावण्याबाबत. तर त्यासाठी आम्हाला दिल्लीला जाऊन त्या बैठकीचं केव्हा लागणार आहे ते पाहणं गरजेचं आहे. त्यासाठी मी ते तिकडे बोरकर साहेब आहेत आणि साठे साहेब, आम्ही 3 लोक दिल्लीला जाऊन त्या बैठकीचं आम्ही केव्हा लागणार त्याबाबत आम्ही सविस्तर त्याची आखणी करू. आणि नड्डा साहेबांसोबत बैठक लागली तर आपले जे प्रलंबित प्रश्न आहेत, तुमचे अनेक प्रश्न आहेत, तुमच्या वाढीव वेतनाचा जो प्रश्न आहे आणि तुम्हाला जो काय म्हणतात त्याला, संवैधानिक दर्जा देण्याचा, वर्ग 4चा दर्जा देण्याच्या बाबतचा जो प्रस्ताव आहे आणि आपलं 26,000 मानधन प्रत्येक महिन्याला असावं, ही जी मागणी आहे याबाबत आपण चर्चा करू. आणि मानधन वेळेवर मिळत नाही, 4-4 महिने, 5-5 महिने, हे नेहमीच आहे, आपलंच नाही आहे, बाकीच्याही कर्मचाऱ्यांचे प्रश्नाचं, महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या कर्मचारी आहे त्यांची 6-6 महिन्यापासून वेतन नाही आहे. तर शासनाकडे निधीच नाही आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये सगळा निधी वळवल्यामुळे त्यांना कमतरता भासत आहे, म्हणून आपल्यावरती अन्याय होत आहे. परंतु तो लवकरच दूर होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण ह्या सर्व प्रश्नांना घेऊन म्हणजे आशा वर्कर, अंगणवाडी याला आता 27 तारखेला संविधान चौकामध्ये आपण आंदोलन ठेवलेलं आहे एक दिवसाचं, त्यामध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येने सहभागी व्हावं ही आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याला शुभेच्छा देतो की आपले सर्व प्रश्न मार्गी लागणार. आणि साठे साहेब ज्या पोटतिडकीनं काम करत आहेत, ज्या उत्साहानं काम करत आहेत, त्यांना झोप लागत नाही.